आता बातमी आहे ती मोदींच्या ट्विटला रिट्विट करून तिकीट मिळवलेल्या खासदारांची. आपल्या आपल्याला ऐकून थोडंसं विचित्र वाटेल हे सगळं, पण हे सगळं सत्य आहे. जे खासदार सोशल मीडियावर अधिक सक्रिय होते आणि ज्यांनी मोदींचे ट्विट अधिक रिट्विट केले त्यांनाच तिकीट मिळाल्याचं समोर आलंय. एका सर्व्हेनुसार काही आकडेवारी देखील समोर आली आहे, ती आपण पाहूया. एकशे एकतीस भाजपच्या खासदारांनी मोदींचे सर्वाधिक ट्विट हे रिट्विट केलेले आहेत. सर्वाधिक रिट्विट केलेल्या एकशे एकतीस खासदारांना पुन्हा एकदा तिकीट मिळालंय. दोनशे सहासष्ट पैकी एकशे एकतीस खासदार सोशल मीडियावर अधिक सक्रिय होते. सर्वेसाठी तब्बल तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे एकोणतीस ट्विट तपासण्यात आली. तीन लाखाहून अधिक फॉलोअर असणाऱ्यांना सुद्धा तिकीट देण्यामध्ये प्राधान्य देण्यात आले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.